विचारलं नाही अजून काय? मी तर त्यांना बेसिक विचारलं, टेबल येते की नाही. मी त्यांना बेसिक स्पेलिंग विचारले, ते जर येत नसेल तर जबाबदारी शिक्षकाची आहे की कोणाची आहे मग? आणि जबाबदारी तुमची आहे. You are the head of the school आणि तुम्ही जर हेड आहात तर ही तुमची जबाबदारी आहे. जबाबदारी नाकारून नाही चालणार सर. पालकांची सांगूच नका मला. आठ तासात तुम्ही काय शिकवलं याचा अर्थ तुम्हाला सोडलं असं नाही. हा हा
नमस्कार, Vidarbha Nandan आपले स्वागत आहे. तुम्ही बघत आहात Vidarbha Nandan. मौदा पंचायत समितीमध्ये येणाऱ्या वाकेश्वर गावातील उच्च प्राथमिक शाळेमध्ये भोंगळ कारभार, अवंतिकाताई गरजल्या, शिक्षक मात्र चूप. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी भवितव्य धोक्यात. एकशे दोन विद्यार्थ्यांमागे सहा शिक्षक असूनही विद्यार्थी मात्र शिक्षणाच्या प्रवाहापासून मागासले. शिक्षक हे देशाच्या प्रगतीचे वाटेकरू असले तरी आज जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक हे फक्त पगारापुरते कार्यरत असल्याची परिस्थिती पाहायला मिळत असून शिक्षकांनी त्यांची जबाबदारी आयतं खाऊ काम चुकार अशी वर्तवणूक बाळगत असल्याचे दौरा प्रसंगी पाहायला मिळाले. अवंतिकाताई लेकुरवाडे, महिला व बाल कल्याण सभापती महोदया, जिल्हा परिषद नागपूर यांनी बारा जुलै शुक्रवारला अकरा गावांमध्ये ठराविक दौरा, शालेय विकासाचा आढावा, त्याचप्रमाणे अंगणवाडी बालकांच्या आहार वितरणाची त्या प्रसंगी पाहणी केली व अंगणवाडी सेविकांची क्लास लावली व जाणून घेतला बालकांचा विकास. इथेच त्या थांबल्या नाही तर महिला सक्षमीकरण बचत गट यांना त्यांनी त्या प्रसंगावर अनेक बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाला जोड देण्याकरिता अनेक योजनांवर माहिती देत महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन दिले. या दौरा प्रसंगी वाकेश्वर येथील जिल्हा परिषद शाळेला त्यांनी भेट देत शाळेचा आढावा व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकास याची पाहणी केली असता विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक बौद्धिक पातळीमध्ये अनेक तफावत आढळून आली. वाकेश्वर या गावाला एक ते आठ या वर्गापर्यंत शाळा असून एकूण एकशे दोन विद्यार्थी वेगवेगळ्या वर्गामधून शिक्षण घेत असतात. या शाळेला सहा शिक्षक कार्यरत असून विभागावर जवळपास सतरा ते अठरा विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असल्याचे पुढे आले आहे. एका शिक्षकाला इतके विद्यार्थी जास्त झालेत का, असा प्रश्न अवंतिका ताईंनी यावेळी शिक्षक, विद्यार्थी व पालकांना केला. परंतु विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची प्रगती मात्र मागासलेली असल्याचे चित्र पुढे आले.
मला महिनाभरात एकूण एका पोरांना बेसिक आलं पाहिजे आणि तुम्हालाही महिनाभराचा कालावधी देते. दररोज दोन तास लेकर अभ्यासाला बसले पाहिजे. तुम्हाला लिहिता वाचता येते ना? लेकराचं घेतलं पाहिजे, आपण विचारलं पाहिजे. आपल्याला नसेल येत की नाही?
आपल्याला नसेल येत तर आपल्या गावामध्ये जे सुशिक्षित पोरगी असेल, जे चांगली शिकली असेल, एक दिवसासाठी तिला बोलावलं पाहिजे. बाई विचारवं म्हणलं पाहिजे, माझ्या पोराले लेकराले येते का नाही येत, तर मग समजलं पाहिजे किती येते किती नाही येत. मास्तराकडे आलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे माझ्या लेकराला येत नाही. महिनाभरात मी पुन्हा विचारीन, जर माझ्या लेकराला आलं नाही तर यानं मोर्चा घेऊन शाळेवर. काहून नातेवाईक आहेत का तुमचे? का तुम्हाला सोयरी करायची आहे त्यांच्यासोबत? नाही ना? मग आपल्या लेकराच्या जीवासाठी एवढं नाही करू शकत? करू शकता की नाही? तेव्हा तर खूप झगडा करायला जाता, जाऊ जाऊशी झगडते, एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी सासवांशी झगडता, मग पोराच्या भविष्यासाठी झगडता नाही येत का तुम्हाला? ठीक आहे, एक महिन्याचा कालावधी, एक महिन्यानंतर मी येईल, मी शाळेची परिस्थिती पाहिन आणि विद्यार्थ्यांची परिस्थिती पाहिन. जर अशीच परिस्थिती दिसली तर मग मी ना शिक्षकांना सोडणार ना तुम्हाला सोडणार.
शाळेत अभ्यास नेऊन दिला पाहिजे घरी करासाठी सर लोकांनी, तेव्हा ते मुलं अभ्यास करतात मॅडम. नाही तर आले का हिंडते, तसेच फिरत राहते.
पण.
जवळपास सगळ्याच विद्यार्थ्यांना सायन्स, सायकोलॉजी, फिजिक्स, बायोलॉजी अशा शालेय विषयातील स्पेलिंगसुद्धा येत नसल्याचे पाहायला मिळाले. तर आठ नऊ दहाचे पाढेसुद्धा पाठांतर नसल्याची परिस्थिती होती. यावेळी महिला व बाल विकास सभापती अवंतिकाताई लेकुरवाडे यांनी शिक्षकांना चांगलेच धारेवर घेत एका महिन्याच्या आत जर विद्यार्थ्यांची प्रगती न झाल्यास शाळेतील शिक्षकांच्या विरुद्ध कारवाई करण्यास प्रस्ताव पाठवण्यात येईल व कुणालाही सोडणार नाही अशी टोकाची भूमिका घेतली. मी पुन्हा एक महिन्यानंतर शाळेचा दौरा करणार असल्याचे सांगितले व उपस्थित महिला पालकांना सुद्धा शिक्षणामध्ये सहभागी होऊन त्यांच्या मुलांना अभ्यासाची सवय लावावी. आपण परिवारामध्ये वाद करतो, भांडण करतो, परंतु मुलांच्या शिक्षणासाठी भांडण करावे असे महिलांना जागृत करून सूचना केली व शिक्षकांनी जर कुचराई केल्यास मला तक्रार द्यावी असे सुद्धा पालकवर्गाला त्यावेळी बजावून सांगितले. यावेळी वाकेश्वर गावातील पन्नास ते साठ महिला व वीस ते तीस पुरुष सहभागी झाले होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य योगेश भाऊ देशमुख, पंचायत समिती सभापती स्वप्नील श्रावणकर, पंचायत समिती सदस्य दीपक गेडाम, त्याचप्रमाणे विस्तार शिक्षण अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्या दौऱ्यामध्ये समावेश होता. तोंडली, सुकडी, वाकेश्वर, वायगाव, मुरमाडी, पिंपळगाव, तांडा, सिरसोली, धानोली, श्रीखंडा, खिडकी या गावांचा यावेळी दौरा करण्यात आला व योग्य असे मार्गदर्शन महिला भगिनींना व विद्यार्थ्यांना केले गेले व शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्याकडून विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहाराविषयी योग्य माहिती घेऊन योग्य मार्ग मार्गदर्शन केले.
यावेळी वाकेश्वर जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक देवचंद थोटे यांचे शाळेवर लक्ष नसल्यामुळे शिक्षकांमध्ये जास्तच भोंगळ कारभार होत असल्याचे पुढे आले. शिक्षण विषयातील विद्यार्थ्यांच्या समस्या पुढे आलेल्या होत्या. त्या शाळेतील विद्यार्थ्यांना काहीच येत नसल्याची परिस्थिती पुढे आली. आज शिक्षणाचे बाजारीकरण झालेले असून श्रीमंताचे लेकरं हे कुठल्याही इंग्रजी शाळांमध्ये तर शहरातील मोठ्या महागड्या शाळांमध्ये शिक्षण घेत असतात, परंतु गरिबांचे मुलं हे आजही गरिबीतून त्यांचे शिक्षण पूर्ण करण्याची त्यांच्यावर पाळी आलेली असते. गावामध्ये शिक्षणाचा दर्जा हा खालावलेला आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे गोरगरिबांचे मुलं हे आजही शिक्षणापासून वंचित राहत आहेत आणि त्याकरिता शिक्षक कुठल्याच प्रकारचा शिक्षणाचा दर्जा सुधरवण्याकरिता कार्यरत नसल्याचे दिसून येत आहे. शिक्षणावर ट्युशनकरिता ज्या प्रकारे आज अमाप खर्च केला जातो, परंतु गोरगरीब जनतेचा पगार आणि त्यांची रोजमजुरी आज वाढलेली नाही, परंतु महागाई खूप वाढलेली आहे. अशा वेळी जिल्हा परिषदेच्या शाळा या दर्जावर असायला पाहिजे व शिक्षकांनी अशा विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये प्रावीण्याने शिक्षण घेण्याकरिता प्रयत्न केले पाहिजे. कसोटीच्या प्रयत्नातून त्यांनी विद्यार्थी घडवले पाहिजेत, परंतु शासन स्तरावर कुठल्याच प्रकारचं शिक्षणवरील खर्च हा बजेटमधून केला जात नसल्याने आणि शिक्षक हे प्रामाणिकपणे लक्ष देत नसल्यामुळे त्याचप्रकारे पालकवर्ग हे गोरगरीब कष्टकरी असून गावामध्ये त्यांना रोजगाराकरिता इतरत्र जावे लागत असते. त्यातून त्यांना त्यांच्या पाल्यावर लक्ष घालण्याकरिता पुरेसा वेळ मिळत नसल्यामुळे आणि अशिक्षित पालकवर्ग असल्यामुळे ते त्यांच्या पाल्याला शिक्षण देऊ शकत नाही. ही परिस्थिती आज महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळांमध्ये पाहायला मिळत आहे. श्रीमंताचे लेकरं मात्र महागडे शिक्षण घेत प्रत्येक अद्ययावत आधुनिकतेकडे प्रगती मिळवताना पाहायला मिळतात. डिजिटल भारतासोबत मिळून शिक्षण घेत असतात, परंतु ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी हे आज मागासलेले शिक्षण घेत असून त्यांना त्या सोयीसुविधा सरकारकडून मिळत नसल्याने ग्रामीण भारताची शिक्षणातील परिस्थिती ही मागासलेली आहे. यावेळी सरपंच गायत्रीताई बादुले, त्याचप्रमाणे संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य, शाळा समिती अध्यक्ष, शाळा समिती सदस्य तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस, सी आर पी व गावातील सर्व महिला उपस्थित होते व सर्वांच्या समोर सभापती महोदयांनी एक महिन्यानंतर पुन्हा एकदा वाकेश्वर या गावाला भेट देणार असे सांगितले. नमस्कार. बातमी संकलन अनिल बाबू सपाटे. तुम्ही बघत आहात vidharbha nandan.